तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मेरडन. विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ब्रेन सेतू अकॅडमी मार्केटमध्ये आलेले आहे. याच मुलांच्या शैक्षणिक धोरणासंदर्भामध्ये पालकांचं ओझं कमी करण्यासाठी ही अकॅडमी राज्यामध्ये प्रसार करणार आहेत. याच निमित्ताने अकॅडमीची भूमिका नेमकी काय आहे, जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. गायत्री वीरेंद्र जाधव मॅडम आहेत. स्वागत आहे आपलं. खरं तर तुमचा बायोडाटा पाहिलं, तुम्ही इंजिनियर आहात, थेट शैक्षणिक धोरणामध्ये उतरतात.
नमस्कार.
एक मोठं इंजिनियर असून सुद्धा तुम्ही वेगळ्या प्लॅटफॉर्म आम्हाला दिसले असता, पण मात्र विद्यार्थ्यांसाठी की पालकांसाठी एक महिला म्हणून तुम्ही पुढे येताना दिसून येतं. काय म्हणाल?
प्रथम तर मी हे म्हणेल की ह्या क्षेत्रात जेव्हा आम्ही उतरलो त्यावेळेस ॲज अ पॅरेंट म्हणून आम्ही जेव्हा आमच्या 5 वर्षाच्या मुलीकडे बघत होतो, त्यावेळेस आम्हाला ज्या अडचणी येत होत्या किंवा आम्हाला तर शिक्षण क्षेत्रात आता झालेली, कारण आपल्या वेळेस जे शिक्षण होतं आणि आताचं जे शिक्षण आहे याच्यात खूप खूपच जास्त फरक आहे.
खूप असं
सगळं काही वेस्टर्नाइज होत चाललं आहे, पण मग आपण आपल्या ज्या पूर्वीच्या पद्धती आहोत तो विसरत चाललो आहोत आणि मुलांवर खूप काही बर्डन येत आहे. त्यांचा पूर्ण विकास जो झाला पाहिजे तो न होता आपण काय करतोय, त्यांना रेसमध्ये लावतोय. तू फर्स्ट येणं हे गरजेचं आहे, तुला हा मेडल भेटणं गरजेचं आहे, तू आज किती पर्सेंट आणले हे महत्वाचं आहे. पण याच्यामध्ये आपण त्यांची डेव्हलपमेंटचा विचार नाही करत आहोत. हा मूळ मुद्दा आमच्या दोघांच्याही लक्षात आला, त्यामुळे आम्ही याच्यावर विचार करायला सुरुवात केली. आणि हे विचार करत असताना आम्हाला म्हणजे माझे मिस्टर हे खूप सारे कोर्सेस वगैरे हे नेहमी त्यांची ती आवडच आहे नवीन नवीन गोष्टी शिकण्याची.
नवीन शिकण्याचा.
हो, त्या बाबतीत मी थोडी म्हणजे लहान मुलगी असल्यामुळे मी थोडीशी मागे होते. परंतु जेव्हा माझ्या मिस्टरांना ह्या अकॅडमीबद्दल समजलं आणि ह्या शिक्षण पद्धतीबद्दल समजलं, त्यावेळेस प्रथमतः मी थोडंसं मला म्हणजे एवढा इंटरेस्ट नाही आला. पण त्यांच्याच बरोबर 10 मिनिटं फक्त माझी मुलगी बसली, जी 5 वर्षाची आहे, आणि तिने जे सगळे इन्व्हेंटर्स सगळे तिचे ते 10 मिनिटात पाठ झाले, तो बघितलेला बदल माझ्यासाठी इतका अमेझिंग होता की तेव्हा मला हे झालं की नाही, ज्या गोष्टीचा आपण विचार फक्त आतापर्यंत करत होतो तो विचार न करता आता आपल्याला याच्या पुढे स्टेप टाकली पाहिजे आणि हे फक्त आपल्यापुरतं नाही तर समाजापुरतं आपण केलं पाहिजे आणि हे आपलं कर्तव्य समजून आपण ते करायला पाहिजे, म्हणून आम्ही ह्याच्यात पुढे आलो. आणि पुढे आल्यानंतर आम्ही ही ट्रेनिंग घेतली. ट्रेनिंगसाठी आम्ही अजमेरला गेलो आणि जेव्हा
पण थेट महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यामध्ये गेला तुम्ही.
हो, कारण आता तो फरक बघितल्यानंतर आमची ती ओढ जी समाजासाठी केली पाहिजे ती आमची वाढली.
आणि मग आम्ही तो पक्का निर्धार घेतला की नाही, याच्यामध्ये आता आपण काहीतरी वेगळा पाऊल घेतलाच पाहिजे.
वेगळं केलं.
कारण सगळेजण विचार करतात, पण पाऊल कोणी पुढे नाही टाकत.
पुढे.
ते बोलतात ना, शिवाजी जन्मो पण शेजारच्याच्या घरी, आपल्या घरी का नको? जर आपण समाजाच्या कंप्लेंट्स जर आपण करत असलो, तर ते पहिले आपण सुधारलं पाहिजे आणि मग आपण पाऊल टाकलं पाहिजे, तर आपण समाजात बदल घडवू शकतो. ह्या विचाराने आम्ही इमिडिएट अजमेरला गेलो, 8 दिवस ती ट्रेनिंग घेतली आणि त्या ट्रेनिंगमध्ये म्हणजे माझ्या 5 वर्षाच्या मुलीला सुद्धा आम्ही फुल डे ट्रेनिंग घेतल्या आणि तिच्यामधला तो फरक बघून आम्हाला ते रिअलाइज झालं की नाही, हे शिक्षण म्हणजे ही जी पद्धत आहे ती फक्तच मुलांसाठी असं नाही. आज म्हणजे UPSC करणारे मुलं, इंजिनिअरिंग करणारी मुलं किंवा त्याही पुढचं क्षेत्र हे करणारे, त्यांच्यासाठी ही तेवढीच महत्वाची आहे. म्हणजे त्यांचं बर्डन तेवढंच कमी करणार आहे. याच्यामध्ये मुळात काय आहे, आपण शिकतोय, खूप सारे बुक्स वाचतोय, खूप सारे हे करतोय, पण ते बुक्स आपल्याला रिपीट करावे लागतात सारखे, रात्रंदिवस त्याचं रिव्हिजन करायला लागतं. पण एकदा ही टेक्निक जर तुम्ही समजून घेतली आणि त्याचा वापर करत करत जेव्हा तुम्ही अभ्यास करायला सुरुवात कराल, त्यावेळेस तुम्हाला खूप वेळा रिव्हिजन करण्याची गरजच नाही पडणार आणि ते तुम्हाला व्हिज्युअलाइज करूनच तुम्ही ते इतकं तुमच्या लक्षात राहील की तुम्ही आयुष्यभर विसरू नाही शकणार. तर ही ती टेक्निक आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रथमतः विद्यार्थ्यांवर फोकस करतोय, पण फक्त शैक्षणिक क्षेत्रातच नाही, आमचा असा विचार आहे की बालपणात आपण जे संस्कार देतो त्याच्याने माणूस घडतो. तर आमचा ऍक्च्युली मनुष्य घडवायचा आणि समाज घडवायचा हा मोठा निर्धार आहे.
चांगला विद्यार्थी तुम्हाला घडवायचा आहे.
हो, म्हणजे असं नाही की त्यांनी शिक्षण हेच, ऑब्व्हियसली शिक्षण आज महत्वाचं आहे किंवा समाजात तुम्हाला पुढे जायचंय तर आजच्या रेसमध्ये उतरावंच लागणार, पण ते तुम्ही एन्जॉय करून कसं उतरणार किंवा ती तुमची प्राथमिक जबाबदारी म्हणून तुम्ही त्याला कसं घेणार, या गोष्टी शिकवण्याचा आमचा निर्धार आहे की मुलांना आपण प्रथमतः हे शिकवलं पाहिजे. आणि याच्यामध्ये आमचं म्हणजे आता आम्ही अभ्यासापासून सुरुवात करत आहोत ह्या टेक्निक्स पासून, पण आमचा असा विचार आहे की मुलं जेव्हा समाजात वावरतात किंवा आपल्यापेक्षा कमी किंवा आपल्यापेक्षा जास्त जे व्यक्ती आहेत त्यांच्याशी आपण कसं वागलं पाहिजे, किंवा जसे संस्कार शिबिर झाले ते दिले गेले पाहिजे, थोडंसं आपल्याला मेडिटेशनमध्ये गेलं पाहिजे की प्रथमतः जेव्हा तुम्ही स्वतःचे इनर मधून तुम्ही जेव्हा स्ट्रॉंग होता तेव्हा तुम्ही समाजाला काही देऊ शकता. हा अशा प्रकारे व्यक्ती घडवण्याचा आमचा विचार आहे ह्या सगळ्या माध्यमातून. पण आता सुरुवात आम्ही शिक्षण क्षेत्रातून करून सायमल्टेनियसली आम्ही करणार नाही, अजिबात नाही.
म्हणजे पालकांची फी वाया जाणार नाही.
इनफॅक्ट त्यांना ते 1 ते 2 क्लास जरी त्यांनी आपल्या मुलांना पाठवलं ना, त्याच्यातच त्यांना आपल्या मुलांमध्ये एवढे बदल दिसून येणार आहेत की ते स्वतःहून बोलतील की बाबा हवं तर अजून लॉंग पिरियड पर्यंत आमच्या मुलांना तुम्ही ठेवा, पण तुम्ही त्यांचं संस्कार शिबिर कम्प्लीट करा. हे 100% याच्यातून म्हणजे पॅरेंट्स नक्कीच हे बोलतील.
राजस्थानमध्ये अनुभव कसा होता? मग कुठल्या भाषेमध्ये तुम्ही तिथे क्लासचे धडे गिरवले?
आम्ही तिथे हिंदी इंग्लिश मिक्स याच्यामध्ये आम्ही ते घेतलं ट्रेनिंग. पण आम्ही महाराष्ट्रात आम्ही मराठी, हिंदी आणि इंग्लिश असं सगळ्याच याच्यात, कारण आपला एक महाराष्ट्र हा असं राज्य आहे ज्याच्यामध्ये सर्व
पण तिथे मराठीचे धडे गिरवले? मराठीचे
त्यांनी नाही, पण आता आम्ही तेवढे हे आहोत की म्हणजे मराठी, हा, त्याच्यामुळे आम्ही ते मराठीमध्ये तेवढ्याच इझी पद्धतीने शिकवू शकतो.
ऍक्सेप्ट केलं.
पण महाराष्ट्र कसा आहे ना, का आम्ही तिन्ही भाषेत, महाराष्ट्र कसा आहे आपला, सगळ्या लोकांना सामावून घेणारा राष्ट्र आहे.
महाराष्ट्र आहे.
त्याच्यामुळे इथे सगळ्या भाषांना आपण, आपला मूळ मुद्दा आहे की डेव्हलपमेंट हा मुद्दा आहे. त्याच्यामुळे मुलांना जर आपण त्यांच्या लँग्वेजमध्ये शिकवलं तर त्यांना ते आत्मसात करणं जर जास्त इझी जात असेल तर आम्ही त्या प्रत्येक भाषेमध्ये उतरण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तुमच्या मुलीने पण धडे गिरवलेले आहेत. मग तिचा अनुभव कसा होता आणि तुमचा अनुभव तुम्ही शेअर केला, तिचा कसा होता? का तिला झटपट डेव्हलपमेंटमुळे लवकर त्या क्लासमुळे?
हो, मुळात मी जसं तुम्हाला बोलले की पहिल्या 10 मिनिटातच तिने जेव्हा ती ट्रेनिंग घेतली आणि तिनं सगळे इन्व्हेंटर लक्षात राहिले, ते माझ्यासाठी इतकं शॉकिंग होतं की खरंच हे असं होतं. हा पहिला प्रश्न ॲज अ पॅरेंट आपला सगळ्यांना येतो, तसाच मलाही आला.
हो हो.
मी तिला रात्री झोपेत सुद्धा विचारायला लागले झोपताना की देवांगी, इन्व्हेंटर मला सांग, लिफ्ट कोणी बनवली? ती इमिडिएट उत्तर देणार. सो तो तिच्यातला तो कॉन्फिडन्स आणि तिच्यातला तो आलेला बदल बघूनच मी एवढी अमेज होते की मी ठरवलं नाही ही गोष्ट फक्त माझ्या मुलांपुरतं मर्यादित नसलं पाहिजे सगळं.
मग संकुचित वृत्ती आपल्याला काय?
हो हो, खूप म्हणजे त्याच्याने मला खूप असं हे झालं की आपण केलंच पाहिजे समाजासाठी काहीतरी म्हणून.
पण तिथला अनुभव म्हणजे कसा, एवढ्या किती लोक होते साधारणपणे, कशा पद्धतीने?
हम्म.
कारण तुम्ही महाराष्ट्र सोडून तिथे गेलात, परत मग शिक्षण धडा आहे, पहिलं तुम्ही महिला, अशा वेळेला तुम्हाला का वाटलं शिकावं की आपण एक महिला म्हणून, ऑलरेडी तुम्ही इंजिनियर आहात, पण तिथे जाण्याची आवश्यकता का वाटली?
हम्म. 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 हो. तिथे जाण्याची आवश्यकता असं वाटलं की जसं आपण कुठल्या गोष्टी ज्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये बघतो, ते जेव्हा तुम्ही डायरेक्टली तिथे जाऊन करता, त्याचा खूप फरक पडतो. जेव्हा तुम्ही एखाद्या सेंटरमध्ये ते शिकत असताना, तेव्हा तुमची बोलतात ना, आत्मसात करण्याची जी शक्ती असते ती वाढते आणि प्लस तुम्ही डायरेक्टली कम्युनिकेट करता तुमच्या सेंटर सोबत किंवा तुमच्या ट्रेनर सोबत, तेव्हा तुम्ही इमिडिएट त्यांचे जे तुमच्या आतल्या क्वेरीज आहेत ते तुमच्या इमिडिएट सॉल्व्ह होतात आणि तिथला एक माहोल वेगळा असतो. त्या हिशोबाने तुम्ही सेंटरमध्येच ट्रेनिंग घ्यावी असं मीही तुम्हाला सजेस्ट करेन. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न असणार आहे की आम्ही ज्या ज्या सिटीमध्ये आम्ही पोहोचणार आहोत, जिथे जिथे आम्ही ट्रेनिंग देणार आहोत किंवा सुरुवात आमची असणार आहे सेमिनारपासून, त्या सेमिनारमध्ये आम्हाला जसं प्रतिसाद मिळेल त्यानुसार मग आम्ही तिथे सेंटरच उभं करण्याचा प्रयत्न करू. कारण मुळात जेव्हा विद्यार्थी आत एंटर करतो, जसं आपण बोलतो, आपण घरातही देवपूजा करत असतो, पण आपण मंदिरात का जातो? तसंच जेव्हा आपल्याला शिक्षण घ्यायचंय, तुम्ही ऑनलाईन मोबाईलमध्ये बसून किंवा पॅरेंट्सकडून, घरातून कुठूनही आपण करू शकतो, पण आपण शाळा याला मंदिराची आपण का हे दिलेली, उपमा दिली आहे, त्याच याच्यासाठी दिली आहे ना. तर तोच फरक इथेही असतो की जेव्हा तुमचे मुलं ह्या अकॅडमीमध्ये एंटर करतील, त्यांचा सर्वांगीण विकासानुसार आम्ही त्यांना जितकं काही आमच्याकडून देता येणार आहे तेवढाच आमचा पूर्ण प्रयत्न आहे. आमचं असं विचार आहे की ते जेव्हा मुलं येतील तेव्हा पहिले 15 मिनिटं आपण त्यांना मेडिटेशनचं महत्व, त्यांच्याकडून मेडिटेशन करून घेणं, जेणेकरून त्यांचा ब्रेन पहिले बॅलन्स होणं आणि त्यांची कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढवणं, याच्यावरही आमचं भार असणार आहे. मग त्यापुढे आम्ही त्यांना त्यांचं जे ट्रेनिंग असेल ते 1 तासाचं ट्रेनिंग देणार आहोत. त्याच्याच सोबत आम्ही एक पर्टिक्युलर वयोगटानुसार आम्ही हाही विचार केलाय की प्रत्येक मुलांना संस्कार शिबिरही द्यावं, की समाजात तुम्ही कसं वावरलं पाहिजे किंवा आपल्या देशाबद्दल प्रेम तुमचं कसं जागृत झालं पाहिजे. कारण देशाबद्दलचं प्रेम वाढणं ही हल्ली तेवढंच गरजेचं आहे, कारण फक्त बॉर्डरवर लढणाऱ्या आपल्या सैनिकांची ही जबाबदारी नाहीये, ते आपण एक समाज म्हणून आपलीही जबाबदारी आहे. आणि ते आपण जे मुलांमध्ये घडवणार, जर आपण आतूनच समाज आपला एवढा स्ट्रॉंग असला तर कदाचित बॉर्डरवर आपल्याच लोकांना जीव देण्याची गरज नाही पडणार. तर आम्ही ह्या सगळं असं त्या सेंटरमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये मग आम्ही प्रत्येक वीकला मुलांना एखादं टास्क देणं की बाबा ठीक आहे, तुम्ही 10 जणांच्या इथे जायचे, 10 जणांना तुम्ही हेल्प करायचे, त्यांच्याकडून एक स्माइली घेऊन यायची आहे. म्हणजे असे टास्क हे कसं असतं, तुम्ही गेमनुसार शिकवू शकता.
मुलं त्याला गेम म्हणून घेतील किंवा एक ऍक्टिव्हिटी मधून घेतील, पण हळूहळू त्यांच्या डोक्यात हे डेव्हलप होणार आहे की येस, हेल्पिंग इच अदर हे खूप इम्पॉर्टंट आहे किंवा समोरचा हा कितीही कमी असो किंवा वरचा असो, त्याला इक्वल दर्जा देणं खूप गरजेचं आहे. हे सगळे विचार आम्हाला मुलांमध्ये डेव्हलप करायचे आहेत. त्याच्यामुळे आम्ही ही अकॅडमी ची स्थापना केली आहे. त्याची सुरुवात शिक्षणापासून करत आहोत, जेणेकरून पहिले येस, हो, माझ्या मुलीपासून केले.
म्हणजे तुमच्या मुलीपासून सुरुवात तुम्ही केलेली आहे. म्हणजे पहिला विद्यार्थी तुमचा अकॅडमीचा मुलगी असणार आहे.
येस, माझी मुलगी असणार आहे.
ह्यामध्ये गायत्री यांनी सुद्धा सांगितलं की जी अकॅडमी आम्ही सुरू करतोय, माझ्या मुलीपासून सुरू केले आणि व्यक्तिमत्वाचे संस्कार जे आहेत ते दिले जाणार आहेत. कारण अनेक मुलांमध्ये निराशा येते, मात्र आता पालकांमध्ये या अकॅडमीचे जे ब्रेन सेतू अकॅडमी येते मार्केटमध्ये, त्या या ब्रेन सेतूच्या अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार आता होणार आहेत आणि विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये हेच आमचे विद्यार्थी राज्य घडवतील असं ते म्हटलेलं आहे. धन्यवाद, तुम्ही आमची खास बातचीत केली.
ब्रेन सेतूतर्फे मी तुम्हाला एक आणखीन गोष्ट सांगू इच्छिते. आमची जी टीम आहे, ती टीम मध्येही आम्ही टीम पार्टनर्स असे निवडले आहेत जे प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या पोस्टवर आहेत आणि त्यांचीही समाज घडवण्याची इच्छा असल्यामुळे, बोलतात ना, एखादं चांगलं कार्य जेव्हा तुम्ही ठरवता तेव्हा देव तुम्हाला सगळे चांगली माणसं एकत्र आणतो. त्याच पद्धतीने आमच्यासोबत सगळी चांगली माणसं जोडली गेली आहेत, जे समाजासाठी काही करू इच्छितात आणि ते आपल्या आपल्या क्षेत्रात खूप उंच लेवलवर आहेत. त्यामुळे ही टीम पूर्णपणे तुमच्या समोर यायला आता रेडी आहे. लवकरच आम्ही आता आमचे सेमिनार्स घ्यायला सुरुवात करणार आहोत आणि सेमिनारच्या माध्यमातून तुम्हाला आमची पूर्णपणे कल्पना येईल. त्याचं डेमोज आम्ही तुम्हाला देऊ. त्यावेळेस तुम्हाला कळेल की नक्की ही काय मेथड आहे किंवा नक्की काय शिक्षणात बदल होणार आहे किंवा आपल्यावरचा भार कसा कमी होणार आहे, हे सगळं तुम्हाला सेमिनारमध्ये कळणारच आहे. त्याच्यामुळे सेमिनारची तुम्ही वाट बघावी असं मी म्हणेल. लवकरच आम्ही डेट वगैरेही डिक्लेअर करू. ते जसं डिक्लेअर होईल, तुम्ही सेमिनारमध्ये येऊन तुमची उपस्थिती द्यावी आणि ह्या कार्यभागमध्ये सहभाग करावा. धन्यवाद.
मग थेट आता आम्ही पुढच्या वेळेला तुमच्या अकॅडमीत भेटायचं.
येस.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.